कुणाचे आहेत मला खोंड? हां, कुणाचे आहेत खोंड? 4 महिने 75,000. ह्याचे वडील माहीत आहेत का कुठले वंशावळीतनं?
वंशावळ आमच्यातले जोरपूरचे.
हां, जुजारपूर.
जोरपूर.
कोणतं जुजारपूर?
75 जुनून एप्रिल.
जुनोनीच्या पलीकडे.
35ला आणि मग पाठच गेलो असतो.
हातीच्या पलीकडचं.
हां.
जुजारपूर. कुणाचं वळू दावलेलं ते?
एक बैल आहे बघा आपला आड्याला.
तुमचं नाव पत्ता सांगा.
सुखदेव शंकर आलदर.
सुखदेव शंकर आलदर.
आलदर.
गाव?
जुनून.
जुनोनी. गावात का वस्तू?
हां?
गावात एनी टाईम खोंड भेटतात तुमच्याकडे?
वस्ती. ब्राह्मण मळा म्हणून.
चांगले जातीवंत एनी टाईम खोंड भेटतात.
हो.
आणि फक्त खोंडच भेटतात का बैल पण भेटतात?
नाही, कोंड, बैल, म्हशी
सर्व भेटतंय. मोबाईल नंबर सांगा.
7387.
7387.
12 51 15.
12 51 15. कोणते कोणते बाजार करता? यात्रा?
बाजार जनावराचं सांगोला आम्हाला जवळ पडतं आणि यात्रा.
हं? यात्रा. यात्रा कोणत्या कोणत्या असताय?
यात्रा सगळ्या.
सगळ्या. ठीक आहे, ओके, धन्यवाद.
काय जत, सांगोला, खरसुंडी, करगणी, कोळा.
ठीक आहे, ठीक आहे. चालते.
आमच्या भागात आहे तेवढ्या.
चालते. ज्यांना कोणाला खोंड हवे असतील चित्रा कोसा खिल्लारमधून, कोसा खिल्लारमधून पाहू शकता, या मालकांशी संपर्क करा. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांच्या घरी पण खोंड भेटतील आणि चांगले जातीवंत खोंड भेटतील.
देशी गाय.
पाहू शकता, अशा प्रकारचे आहेत. मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता, सुंदर चेहरेपट्टीचा खोंड आहे. डोळे मोठे बाहेर आहेत, नागपुडी सरळ आहे, शिंगाला पाहू शकता, चौकाला रुंद आहे. खुराला पाहू शकता, जास्त मोठं माप नाही, चौकोनी, माळ रानाला आणि खडकाच्या रानाला चालणारे, मजबूत शरीरयष्टीचे, आखीव रेखीव आणि जेवढ्यात तेवढं शरीर असणारे, चिवट आणि ताकद असणारे असे वळू आहेत. पाहू शकता, असे वळू नैसर्गिक रेतन करायचे असतील तर मालकांशी संपर्क साधा.
कुठल्या वंशावळीतून आहे? कसं नाव, पत्ता आणि किती पैसे घेतात ते तरी सांगा. गाई भरवाय.
1000 रुपये.
1000 रुपये घेता. गाव?
गाव गोमेवडी.
मालकाचं नाव सांगा पूर्ण.
मीच आहे मला.
नाव नाव.
सुखदेव बाबा कदम.
सुखदेव कदम. गाव?
गोमेवडी.
तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. Mobile number?
9896.
9896.
201159.
201159. किती गाय भरवल्या ह्याच्यापासून?
आता 100 वर गेले असेल.
100. कुठून घेतला होता काय वंशावळी ह्याची?
हे कर्नाटक, नंदेश्वर.
मंगळवेढा तालुक्यात नंदेश्वर.
मंगळवेढा तालुक्यात.
नंदेश्वरला कोणाकडून घेतला? कोणते मेजर?
आता काय
पाहू शकता, नैसर्गिक रेतनासाठी पाहिजे असल्यास मालकाशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. मालक, कोणाचा वळू आहे हो? गेलेत का? हां, नाही नाही, मालकांचं नाव तरी माहीत आहे? नाही होय.
गणेश सुतार काय झालं?
कुठल्या गावचं?
ह्याला येते काय तुमचं?
यूट्यूब चॅनल. हां, पुसेगावचं आहे. 2,10,000 रुपये. पण किती दाती वगैरे काय माहीत आहे का? कडदाते. काय मालकाचं नाव, पत्ता काय थोडं?
नाव सांगतो तुला. गणेश सुतार.
गणेश सुतार. गाव?
पुसेगाव.
पुसेगाव. मोबाईल नंबर आहे त्यांचा?
हाय.
सांगा की.
61.
976461.
1937.
1937. ओके, धन्यवाद मालक. पाहू शकता, मोठ्या मापाचे सुंदर कोसा खिल्लार आहे. हा कुठल्या वंशावळीत नाही काय?
वडिलाला माहिती आहे का? मुलाखत घ्यायची बघा.
बाबा, करगणीच्या यात्रेत आणला होता ना मागच्या वर्षीच्या? मी मुलाखत घेतली होती तुमची. नाव सांगा.
महादेव पितांबर मिसाळ.
गाव?
चिनके.
चिनके, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. Mobile number?
Mobile number काय माझा? 966548.
966548.
5953.
5953. किती गाय भरवल्या याच्यापासून?
ते 200 गाय झाले.
200 गाय भरवल्या. हा आपल्या इकडची पैदास का ओरिजिनल म्हैसूर खिल्लार?
पूर्ण म्हैसूर खिल्लार.
ओरिजिनल म्हैसूर खिल्लार आहे.
वासरं पण चांगली पडली.
किती घेताय गाय भरवाय?
1000 रुपये घेत.
1000 रुपये घेताय. आणि तो पलीकडचा कुठल्या लाईनचा आहे काय?
ती तर दुसऱ्यांचा आहे.
दुसऱ्याचा. हा आता फक्त प्रदर्शनला आणला का?
हा प्रदर्शन
प्रदर्शनला आणला.
पाहू शकता अशा प्रकारचे खिल्लार वळू आहेत नैसर्गिक रेतनासाठी. पाहू शकता अशा प्रकारे सुंदर म्हैसूर खिल्लार आहे. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतन करायचं असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. धन्यवाद मालक.
सांगोलच्या बाजारातलं सगळं व्हिडिओ.
मामा किती दाते ह्या?
दोन जाती, दोन जाती.
दोन दाते. काय किंमत सांगताय?
1 लाख रुपये.
1 लाख रुपये. तुमचं नाव सांगता?
सांगतो की. बाळू सरगर.
बाळू सरगर.
बाळू तुकाराम सरगर.
गाव?
बाप आहे बाळू तुकाराम.
नाही नाही ना, गाव हो, गाव.
गाव तळेवाडी.
तळेवाडे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
आटपाडी, जिल्हा सांगली.
मोबाईल नंबर आहे?
आई मला सांगाय कुठे सांग रे.
हा घरच्या गाईचा पैदास की विकत घेतला होता?
ना ना, घरच्या घरी.
फोन आलाय त्यावर तुम्हाला.
फोन आलाय तुम्हाला, उचला.
त्याला काय नंबर सांगा, एवढा मला सांगा येत नाही.
पाहू शकता ह्या मामांचा नंबर आहे 7387279702, 7387279702. जर कुणाला नैसर्गिक रेतनासाठी किंवा शेतीकामासाठी किंवा वळू म्हणून पाहिजे असेल तर मालकांशी संपर्क साधा. मामा किती किंमत सांगितली याची? 1 लाख रुपये. पाहू शकता आटोपशीर जेवढ्यात तेवढं शरीर एष्टी असणार आहे. आणि ह्याचा वडील कोण मामा? वडील कुठला? वडील कुठला ह्याचा? नाही नाही, ह्या बैलाचा वडील हा बिरा सरगर टेलर, कोळे, तालुका सांगोला यांच्या कपिला खिल्लार वळूची पैदास आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. पाहू शकता अंधार पडत चाललाय. थोडी क्षणचित्रे दाखवतो आपल्याला, कारण की कसं आहे, राहायला नको चांगले जनावरं. पुन्हा मालक जोडी तुमची आहे का? पाहू शकता एकदम दुधासारखी पांढरी शुभ्र आणि सुंदर आखीव रेखीव पांढरी शुभ्र जोडे, कमी गळवण असणारी. जत, मिरज, एकसंबा, अथणी तालुक्यात जे लॉंग रेससाठी आरत पारतला लागतात तशा प्रकारची जोड आहे आणि पांढरी शुभ्र मोठं माप आहे. पाहू शकता मालक आहेत इथे, तर मी धावण्याचा प्रयत्न करतोय. पाहू शकता आपल्या पारखीने पहा की ह्या जनावरामध्ये काय कमी जास्त आहे, तुमच्या भागामध्ये काय लागतं ह्या जनावरामध्ये.
जसं की आपण हेलिकॉप्टर बैजामच्या मालकांची मुलाखत घेतली होती आष्टा तालुका वाळवा येथे, तर पाहू शकता त्यांचा हेलिकॉप्टर बैजा अशाच प्रकारचा आहे. पाहू शकता मालक, दोन्ही चालू आहेत का बडाव आहेत?
बडाव आहेत, बडाव आहेत.
दोन्ही बडाव आहेत.
शेती कामचे आहेत.
शेती कामाला वापरलेत, सगळ्या शेती कामाला वापरले.
सगळ्या.
किती दाते आहेत?
आता संपल्यात.
दोन्ही संपल्यात.
संपल्यात.
काय किंमत सांगताय जोडीची?
1.60.
1,60,000.
1.40ची अपेक्षा आहे.
1.40ची अपेक्षा आहे, कमी जास्त होतील व्यवहारात. हां, तुमचं नाव सांगा पूर्ण मालक.
अर्जुन विठ्ठल भिंगारदेवी.
अर्जुन विठ्ठल भिंगारदेवे, गाव?
गाव, तालुका पाटण, जिल्हा सातारा.
सागाव.
तालुका पाटण, जिल्हा सातारा.
वाघाव.
सातारा.
गाव काळगाव, तालुका पाटण, जिल्हा सातारा. Mobile number?
88 88
88 88
64 10 87.
64 10 87. पाहू शकता काळ्या मातीत रापलेले आणि कृष्णा कोयनेच्या पाण्यावर जोपासलेले असे निरोगी सुंदर जोड आहे.
बापू या की.
ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता अशा प्रकारचे बैल बाजार भरलेला आहे आणि बरेचसे मला विकलेले. मला जोड विकली का विकायची? विकायची होय. किती दाते आहेत? बडाव जोड आहे दोन्ही. सायदाती. काय किंमत सांगितली जोडीची?
3.25 लाख.
3.25 लाख.
अप्पांना गुरुसिद्धप्पा दरूर.
अप्पांना
गुरुसिद्धप्पा दरूर.
गुरुसिद्धप्पा दरूर, तालुका गाव?
मसरगुप्पी.
मसरगुप्पी, तालुका?
तालुका अथणी.
अथणी, जिल्हा बेळगाव. मोबाईल नंबर आहे?
मोबाईल 96 11 46 55.
96 11 46 55. धन्यवाद मालक.
धन्यवाद.
पाहू शकता खूप दूरवरून आलेत आणि अशा प्रकारचे जोडी घेऊन आलेले आहेत. हा सिंगल आहे. तर ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारच्या जोडी आहेत. दिवस मावळलेला आहे.
पाहू शकता ह्या यात्रेमध्ये गायी नाही आहेत, म्हणजे दुधाच्या पण नाही ते किंवा एवढ्या मानव असल्या गायी नाही आहेत. थोड्या 2-3 गायी आल्या त्या तेवढ्या दाखवलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि सलगर लाईनची वासरं पण आलेली नाही आहेत. का आली नाहीत, कशासाठी आणली नाहीत ते माहिती नाही, परंतु सलगरचे पिंटू माळे यांची येत असतात वळू प्रदर्शनसाठी, परंतु ते पण आलेले नाहीत. अशा प्रकारचे आहेत. मला कुठून आला? कोळे. पाहू शकता कोळे, तालुका सांगोला इथून आले. दोन्ही बडाव आहेत. किती जाते आहेत? जुळलेत. काय किंमत सांगताय? केवढ्याला विकले? 2.5ला विकले. कुठल्या मालकांना विकले?
हे मालक आहे.
कुठे घेतले मालक?
मसूरगुप्पी, अथणी तालुक, अथणी तालुक, मसूरगुप्पी.
तुमचं नाव सांगा.
गुरुपाद लक्ष्मण बेळूर.
गाव?
मसूरगुप्पी.
मसूरगुप्पी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव.
हां.
Mobile number?
97 39 85 1843.
97 39 85 18 43.
43.
कुठल्या बाजारावर बाजार करता तुम्ही? व्यापार?
हो.
कोणत्या कोणत्या बाजारावर असताय?
आहे की आमच्याकडे.
कोण कोण, कोणता कोणता बाजार? कोणते कोणते बाजार आहेत तुमच्याकडे?
बाजार आमचा गावाचा आहे हो, अथणीचा.
अथणी. अजून कुठला बाजार करता?
अथणी एकच करताय आणि घरी विकताय सगळं.
असं का? पाहू शकता यांच्याकडे भेटतात आणि अशा प्रकारची जोड चालवलेली आहे त्यांनी, पाहू शकता. बडाव बैलाची जोड घेतलेली आहे, पाहू शकता.
बरोबर आहे.
वय काय आहे खोंडाचं?
त्याला 7 महिने आहे.
7 महिने. कुठल्या वळूची पैदास काय? घरचं आहे का व्यापाराला घेतले?
व्यापार.
व्यापाराला घेतले. कुठल्या भागातून घेतलं काय माहिती आहे?
जत भागात.
जत भागात नाही. 35,000 सांगताय.
हां.
नाव सांगा.
दत्तात्रय आबा सोनेकर.
दत्तात्रय आबा सोनेकर.
निकम. निकम.
निकम. गाव?
शेगाव.
हां, शेगाव, तालुका जत, जिल्हा सांगली.
शेगाव. जत.
Mobile number?
99 23 48 49 92.
99 23 48 49 92.
49 92.
धन्यवाद महाराज.
पाहू शकता, व्यवहारात कमी जास्त होतील. एक संघ पाहू शकता, कोसाही म्हणता येणार नाही याला आणि काळाही म्हणता येणार, तेलंगी रंगाचं म्हणजे वासरू आहे पूर्ण एक संघ. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. हा, कुठल्या वळूचं वासरू आहे काय? दक्कटवाडी. कोणती दक्कटवाडी? खटाव तालुक्यातली. दक्कटवाडीच्या कोणाच्या? संपत माने. काय वय आहे आता ह्याचं? किती महिने? 11 महिने. काय किंमत सांगताय? 70. कमी जास्त होतील. नाव पत्ता सांगा.
बाळू दौलत जाधव, जायगाव.
बाळू दौलत जाधव, जायगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
दौलत जाधव. खटाव. सातारा.
Mobile number?
8087.
8087.
76.
76.
2603.
26.